नमस्कार. निवडणूक शाखेमध्ये नेमकं काय काम चालतं याची उत्सुकता आपल्याला सगळ्यांना आहे. त्यामुळे आपण आता जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील यांच्यासोबत संपूर्ण शाखेचं काम सर नेमकं कसं चालतंय हे जाणून घेऊयात. सर,
निवडणूक विषय खर्चाची जी बाब आहे ते निवडणूक खर्च लेखांकन पथक आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं डिपार्टमेंट आहे. या आपण त्या डिपार्टमेंटमध्ये जाऊयात. इथं या पथकाचे प्रमुख वानखेडे साहेब इथं आहेत. आपण वानखेडे साहेबांकडून त्यांच्या कामाची पद्धत जाणून घेऊया, नेमकं काय असतं ते.
सर नमस्कार, मी Chandrakant Wankhede, district nodal officer expenditure आहे. माझ्याकडे 03 जळगाव Loksabha मतदारसंघ आणि 04 रावेर मतदारसंघाचं कामकाज सोपवण्यात आलेलं आहे. खर्चविषयक सगळी जी माहिती आहे ती आमच्या कक्षाकडनं या लेखा जळगाव 03 लेखा कक्षामध्ये आणि ट्रेझरीच्या वरती जी बिल्डिंग आहे, आपल्या इमारत आहे, त्याच्यामध्ये 04 Loksabha मतदारसंघाचं खर्चविषयक काम चाललेलं आहे. उमेदवारांकडनं जे दैनंदिन जो खर्च येतो आहे आमच्याकडे तालुका स्तरावर, जे तालुका स्तरावरती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत तर त्यांच्याकडनं आमच्याकडे ज्या काही त्या तालुका स्तरावरच्या वेगवेगळ्या टीम नेमलेल्या आहेत खर्चाविषयकच्या, तर त्यांच्याकडनं ज्या काही उमेदवारांच्या सभा, रॅली, प्रचार सभा किंवा इतर जो काही खर्च झालेला असेल निवडणुकीच्या अनुषंगाने त्याबद्दलची सर्व माहिती ही आमच्याकडे तालुक्या स्तरावरती म्हणजे विधानसभा क्षेत्रावर ज्या काही टीम्स आहेत लेखांकन टीम, तर त्यांच्याकडनं आमच्याकडे इथं माहिती येत असते आणि आमच्या इथं त्याचं एकत्रीकरण माहिती सगळी होत असते. उमेदवार निहाय त्या त्या उमेदवाराचा दैनंदिन किती खर्च झालेला आहे त्याबद्दलची एकत्रित माहिती ही आमच्याकडे तयार होत असते. या निवडणुकीच्या दरम्यान कालावधीमध्ये आपण निवडणूक विषयक खर्चाचे 3 इन्स्पेक्शन माननीय एक्सपेंडिचर ऑब्झर्वर करतात. त्याच्या अनुषंगाने आपल्या 3 तारखा निश्चित करण्यात आलेल्या आहेत. याच्यापूर्वी 2 मे व 7 मे रोजी इन्स्पेक्शन झालेलं आहे. आता तिसरे इन्स्पेक्शन हे 11 मे म्हणजेच उद्याच्या दिवशी आहे. तर त्याच्या अनुषंगाने आमची सगळी खर्चाची स्टेटमेंट वगैरे तयार करण्याची कार्यवाही सुरू आहे. उद्या आमचं इन्स्पेक्शन आहे, तर ऑब्झर्वर साहेबांना जे जे काही माहिती लागणार आहे तर ते आमची माहिती सगळी सुरू आहे. आणि उमेदवारांचा जो काही खर्च असतो पार्ट ABC मध्ये तर त्याच्याशी आणि जे काही खर्चविषयक शाडो रजिस्टर ठेवलेलं असतं याच्या संदर्भामध्ये सगळं इन्स्पेक्शन, त्याचे काही एव्हिडन्स फोल्डर वगैरे त्याबाबतची सगळी कागदपत्र ही तपासून ही माननीय खर्च निरीक्षक त्याचं निरीक्षण करत असतात.
आत्ता वानखेडे साहेबांनी आपल्याला सगळं खर्चविषयक माहिती सांगितली. आता त्याच्यानंतर जळगाव Loksabha मतदारसंघाचे जे सहाय्यक खर्च अधिकारी आहेत ते आमचे खैरनार साहेब आहेत, त्यांच्याशीही आपण थोडंसं बातचीत करूया. खैरनार साहेब नमस्कार. नेमकं कामकाज कसं असतं की जळगाव आता 3 जळगाव Loksabha मतदारसंघ या संदर्भात तुम्ही माहिती द्या.
सर, जळगाव 3 Loksabha मतदारसंघाअंतर्गत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी विविध कक्ष निर्माण केलेले आहेत, जे उमेदवारांचे खर्च आहेत त्याच्यावर लक्ष ठेवून असतात किंवा त्यांच्या सगळ्या कार्यवाही ह्या नोंद करत असतात. त्या नोंदी करून ते त्यांच्याकडे एक छाया नोंदवही असते Election कमिशनने दिलेल्या नमुन्यामध्ये, त्याच्यात त्याच्या नोंदी घेत असतात आणि त्याचं सर्व दैनंदिन अहवाल जिल्हा कक्षाकडे पाठवत असतात. त्याचं एकत्रीकरण आपण इथं करत असतो आणि त्यानंतर जसं वानखेडे सरांनी सांगितलं तसं 3 वेळा उमेदवारांबरोबर त्याचा आपण ताळमेळ घेत असतो माननीय निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये. या ताळमेळामध्ये जर उमेदवारांनी काही खर्च सोडून दिलेला असल्यास आपण त्यांना तसं लक्षात आणून देतो की हा खर्च तुम्ही नोंदवलेला नाही. उमेदवारांनी जर तो अमान्य केला तर आपण त्यांना नोटीस देऊन त्याबद्दल खुलासा विचारत असतो. अशा पद्धतीने आपली कारवाई सुरू आहे आणि शेवटचं इन्स्पेक्शन आपलं किंवा शेवटची तपासणी आणि ताळमेळ आपला 11 तारखेला 11 मे रोजी होणार आहे. Thank you.
नेमकं सामान्य माणसांना निवडणूक प्रक्रिया माहिती नसते, ती निवडणूक प्रक्रिया आपण जाणून घेत आहोत. हे खर्च समिती आहे, खर्च समिती अत्यंत महत्त्वाचं काम करते. याच्यानंतरची जी समिती आहे, लोकांना माहिती नसतं की पोस्टल बॅलेट हा विषय काय नेमका आहे. पोस्टल बॅलेट आणि आता यावर्षी जी 85 वयोवर्षाच्या पुढले जे नागरिक आहेत त्यांचं गृह वोटिंग, ह्या सगळ्या जे जबाबदाऱ्या होत्या ती जबाबदारी टपाली मतपत्रिका आणि स्वीकृती कक्ष विजयकुमार ढगे सर यांच्याकडं त्याचं नोडल ऑफिसर आहेत. इथं 85 वर्षाचे वरचे जे ज्येष्ठ नागरिक होते त्यांच्यासाठी हे नोडल ऑफिसर होते. तसेच दिव्यांग ज्यांना 40%च्या पुढले जे दिव्यांग होते त्यांच्यासाठी पण सुविधा उपलब्ध, जे आणि हॉस्पिटलाइज आहेत किंवा ज्यांना उठता बसता येत नाही, आजारी गंभीर आजारी आहेत, तशा लोकांचं आपण जे गृह हे केलेलं आहे, मतदान केलेलं आहे, त्याचे नोडल ऑफिसर ढगे साहेब आहेत. यानंतर निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाची जे असतं ते आचारसंहिता कक्षाचं काम असतं. ते आचारसंहिता कक्ष इकडं आहे. आचारसंहिताचं कक्ष सुरुवातीपासून आचारसंहिता कक्षाचं काम चालू असतं. आचारसंहिता कक्ष हा निवडणुकीमधला सगळ्यात महत्त्वाचा कक्ष आहे आणि अगदी निवडणूक ज्या दिवशी जाहीर झाली त्या दिवशीपासून आचारसंहिता कक्षाचं काम चालू असतं. तो आचारसंहिता कक्ष इथं आहे. आचारसंहिता कक्षाचं काम इथून चालतं. शेवटपर्यंत आचारसंहिता संपेपर्यंत हा आचारसंहिता कक्षाचं काम सुरू असतं. आणि ह्या आचारसंहिता कक्षाचे जे प्रमुख आहेत ते RDC साहेब असतात. RDC साहेब इथं बसलेत. निवासी उपजिल्हाधिकारी कासार साहेब हे त्याचं काम बघतात. आत्ता इथं आपण त्यांच्या केबिनमध्ये जाऊ आणि कासार साहेबांना आचारसंहिता कक्षाचं काम कसं चालू असतं ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.